लाडकी बहनों को नए साल की हार्दिक शुभकामनाएं. बहनों की संक्रांति भी मीठी होने वाली है. नवंबर की किस्त जमा होने के बाद अब दिसंबर और जनवरी की मिलाकर 3000 रुपये बहुत जल्द आपके खाते में जमा किए जाएंगे, ये वचन मैं देता हूं.
मेरी बहनों के लिए आज बड़ा निर्णय हमारे मंत्रिमंडल ने लिया है. अब बहनों के खातों में लाडकी बहन योजना के पैसे आज से जमा होना शुरू हो जाएंगे और जब तक आपका ये देवा भाव है, तब तक लाडकी बहन योजना कभी बंद नहीं होगी, ये भी मैं आपको बताता हूं.
आगामी मतदानाआधी महिलांच्या खात्यात थेट 3000 रुपये जमा होणार आहेत अशी माहिती आहे. मकर संक्रांतीपूर्वी या योजनेचे दोन हप्ते एकत्रितपणे वितरित केले जातील. त्यामुळे लाभार्थी महिलांना मोठा दिलासा मिळेल. दरम्यान, या योजनेसाठी आवश्यक असलेल्या ई केवायसी प्रक्रियेची अंतिम मुदत 31 डिसेंबरला संपली. पात्र लाभार्थींना लवकरच रकमेचा लाभ मिळणार असल्यानं महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत. महापालिका निवडणुकीआधी महिलांच्या खात्यात मकर संक्रांतीचं गिफ्ट देऊन बहिणींची संक्रांत गोड होणार, अशी आनंदाची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आहे. किती खास बातमी आहे ही लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींसाठी अर्जंट आणि तातडीची सूचना देण्यात आलेली आहे. हे एक काम लाडक्या बहिणींनी ताबडतोब करून घ्यायचंय, अन्यथा त्यांना मकर संक्रांतीचं खास गिफ्ट अर्थात ते 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यात येणार नाहीत. किती दुःखाची गोष्ट होईल ही. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की 31 डिसेंबर रोजी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला आणि त्यानंतर डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात 14 जानेवारीच्या आधी अर्थात मकर संक्रांतीच्या आधी जमा करण्याचा सरकारचा प्रामाणिक विचार आहे आणि त्यासाठी महिला व बालविकास विभाग अर्थात आपल्या अदिती तटकरे ताई या जोमानं कामाला सुद्धा लागलेले आहेत. लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीचा सण आनंदाने साजरा करता यावा, त्यांना मकर संक्रांतीची खरेदी करता यावी, यासाठीच अदितीताईंनी हा हप्ता अर्थात मकर संक्रांतीचं गिफ्ट 3000 रुपये लवकरात लवकर बहिणींच्या खात्यात जमा करण्याचे आदेश हे प्रशासनाला दिलेले आहेत आणि त्यानुसार आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात 3000 रुपये जमा होणार होते. होय, आणि ज्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला नाही, अर्थात 1500 रुपये मिळालेले नाहीत, तर त्यांना नोव्हेंबरचे 1500, डिसेंबरचे 1500 आणि जानेवारीचे 1500 असे टोटल 4500 रुपये त्यांच्या खात्यात आजपासून जमा होणार होते. परंतु आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय अर्जंट आणि तातडीची सूचना महिला व बालविकासकडून आलेली आहे. महिलांनी हे एक काम ताबडतोब करून घ्यायचंय, अन्यथा त्यांना लाडक्या बहिणीच्या मकर संक्रांतीच्या हप्त्यापासून अर्थात गिफ्टपासून वंचित राहावं लागणार आहे. किती काळजीची गोष्ट आहे ही.
आता हे काम कोणतं आहे जाणून घेऊया. बघा, मागच्या 2.5 महिन्यात सरकारनं जवळपास 52 लाख लाडक्या बहिणींना या योजनेतून बाहेर काढलं आणि त्याचं प्रमुख कारण होतं की या लाडक्या बहिणी ज्या काही अटीशर्ती होत्या त्या अटीशर्तीमध्ये बसत नव्हत्या. 31 डिसेंबर ही ई-केवायसी करण्याची अंतिम तारीख होती. सरकारनं वारंवार विनंती केली की लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर त्यांची ई-केवायसी करून घ्यावी आणि त्यासाठी वारंवार मुदतवाढ सुद्धा दिली. शेवटची मुदतवाढ ही 31 डिसेंबरची होती आणि त्यानंतर असं वाटलं होतं की अजून 1-2 महिन्यांनी ही मुदतवाढ मिळेल, परंतु तसं होताना दिसत नाहीये. आता लाडक्या बहिणींसाठी अर्जंट सूचना सरकारनं जारी केली आहे की ठीक आहे, आता तुम्ही ई-केवायसी ज्यांनी केलेली नाही किंवा ज्यांनी ज्यांनी केलेली आहे त्या सगळ्यांनी आता एक छोटंसं हे एक महत्त्वाचं काम करायचंय, कारण या योजनेचा लाभ अनेक चुकीच्या महिला घेत आहेत. महिलाच नाही तर अनेक पुरुषसुद्धा महिलांच्या नावानं या योजनेचा लाभ घेत आहेत. तर ही योजना ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यापर्यंतच पोहोचायला हवी अशा प्रामाणिक उद्देशानं हे एक अर्जंट काम आता महिलांना करायचंय. बघा, काम कोणतं आहे ते सांगण्यापूर्वी छोटीशी विनंती, ताबडतोब व्हिडिओला लाईक करा, कारण अशा प्रकारचे अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स फक्त आणि फक्त आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतात. ज्यांनी ज्यांनी आमचे सल्ले फॉलो केले त्या सगळ्या महिलांना आजपर्यंत प्रत्येक हप्ता वेळेवर मिळालेला आहे आणि ज्यांनी ज्यांनी दुर्लक्ष केलं त्या महिलांना मात्र त्या ठिकाणी हप्त्यासाठी 1-1, 2-2, 6-6 महिने वाट पाहावी लागलेली आहे. तेव्हा जर तुम्हाला वाटतंय की तुमचा नोव्हेंबरचा हप्ता आलेला असेल किंवा नसेल, परंतु मकर संक्रांतीचं गिफ्ट तुमच्या खात्यात यायलाच पाहिजे, तर आत्ताच तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तर बघा, महत्त्वाचा अपडेट असा आहे की तुम्ही तुमच्या आधार कार्डवर तुमच्या वडिलांचं किंवा तुमच्या पतीचं जे काही नाव आहे त्या नावाचं स्पेलिंग हे तुमच्या वडिलांच्या किंवा पतीच्या आधारवरच्या स्पेलिंगशी तंतोतंत जुळतंय की नाही हे एकदा अवश्य चेक करा. याचं कारण काय, अनेक महिलांचे जे पती आहेत किंवा त्यांचे जे वडील आहेत तर त्यांच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये बऱ्याचदा बदल झालेला दिसून येतोय. बघा, तुम्ही काय करायचं, तुमचं आधार कार्ड समोर ठेवा, तुमचं पूर्ण नाव वाचा. त्याच्यामध्ये आता तुमच्या नावात अडचण नाही, परंतु तुमचं पतीचं नाव किंवा तुमच्या वडिलांचे जे नाव लागलेलं आहे या नावाचं स्पेलिंग आणि तुमच्या नवऱ्याचं किंवा वडिलांचं जे आधार कार्ड आहे त्याच्यावरचं स्पेलिंग अचूक आहे का हे एकदा चेक करून घ्या. याचं कारण जेव्हा आपण ई-केवायसी केली, तुम्ही स्वतःची ई-केवायसी केली, तुमच्या पतीची किंवा वडिलांची सुद्धा तुम्ही केवायसी केली, तर त्याच्यामध्ये ही दोन्ही नावं तंतोतंत जुळलेली आहेत का हे एकदा बघून घ्या. कारण बऱ्याचशा महिलांची ई-केवायसी फेल झालेली आहे आणि त्याच्यामुळेच त्यांना अजूनही नोव्हेंबरचे पैसे मिळालेले नाहीत. आता याच्यावर उपाय काय करायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी दुसरी गोष्ट लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या वडिलांची जी जन्मतारीख आहे, तुमच्या आधार कार्डवर किंवा तुमच्या नवऱ्याच्या आधार कार्डवर जी जन्मतारीख आहे ती पूर्ण आहे का बघा.
पूर्ण म्हणजे काय, तर बऱ्याचशा आधार कार्डवर फक्त वर्ष लिहिलेलं आहे, म्हणजे जसं की 1988 किंवा 1960, फक्त एवढंच लिहिलंय. त्या ठिकाणी संपूर्ण तारीख, जसं की एखाद्याचा जन्म जर 5 जानेवारी 1987 आहे, तर 5 जानेवारी 1987 असं न लिहिता फक्त 1987 एवढंच त्या आधार कार्डवर लिहिलेलं आहे. तर अशा देखील eKYC fail होताना दिसून येत आहेत. तुम्ही तुमचं स्वतःचं सुद्धा आधार कार्ड एकदा चेक करून घ्या की त्याच्यावरती संपूर्ण जन्मतारीख लिहिलेली आहे का. तर हा एक फार मोठा इश्यू होतोय. आता बघा, ज्या ज्या बहिणींचं खातं हे IPPB India post payment बँकेमध्ये आहे, त्या महिलांना नम्र विनंती आहे. बघा, तुम्ही जे काही डॉक्युमेंट त्या ठिकाणी खातं उघडताना सबमिट केले होते, तर आपण आधार कार्ड त्या ठिकाणी 100% सबमिट केलेलं असणार आहे. तर आता तुम्ही या मध्यंतरीच्या कालावधीमध्ये तुमचं आधार कार्ड अपडेट तर केलेलं नाही ना, किंवा तुम्ही एखाद्या नवीन बँकेमध्ये खातं तर उघडलेलं नाही ना? जर अशा प्रकारे जर तुम्ही एखादी नवीन गोष्ट केलेली असेल, तर तुमचं आधार लिंकिंग किंवा आधार सीडिंग हे त्या ठिकाणी चेंज होऊ शकतं आणि अशा वेळीसुद्धा पैसे खात्यामध्ये येणार नाहीत. ज्यावेळी तुम्ही सीडिंग कराल, ज्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा एकदा eKYC कराल त्या बँक खात्याची, त्याचवेळी पैसे जमा होणार आहेत. तर ज्या ज्या बहिणींना आत्तापर्यंत नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही, त्या सगळ्यांनी या गोष्टी आवर्जून चेक करा. आणि जरी तुमच्या खात्यात पैसे आले असतील, तरीसुद्धा मकर संक्रांतीचं गिफ्ट प्राप्त होण्यासाठी या गोष्टी चेक करणं हे अतिशय महत्त्वाचं बनलेलं आहे. आता सगळ्यात मोठी अपडेट बघा. ज्या ज्या महिला आता 21 ते 65 हे वय होतं लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळण्याचं, ज्या ज्या महिलांची 65 पार झालेली आहे किंवा या मध्यंतरीच्या 2-4 महिन्यांच्या कालावधीत ज्या ज्या महिलांना इतर कोणत्या सरकारी योजनेचा लाभ मिळाला आहे, अशा सगळ्या महिलांना विनंती आहे की आता तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेणं सोडून द्या स्वतःहून, कारण सरकारनं मकर संक्रांतीचं गिफ्ट देण्यासाठी जवळपास 7,800 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करण्याचं ठरवलेलं आहे. 7,800 कोटी रुपये एवढं बजेट टाकलंय आणि आता सरकारची जी म्हणजे तिजोरी आहे ती बऱ्यापैकी त्यामध्ये खडखडाट आहे. तेव्हा सरकारनं गांभीर्यानं याच्यावर निर्णय घ्यायचं चालू केलंय की ज्या ज्या अपात्र महिला आहेत, मग ज्यांच्या घरामध्ये एखादा सरकारी नोकरदार आहे, ज्यांच्या घरामध्ये पेन्शन मिळते, ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, ज्यांच्या घरातले लोक इन्कम टॅक्स म्हणजे आयकर भरतात किंवा ज्या घरातल्या महिलांनी, ज्या अविवाहित महिला आहेत, लग्न न झालेल्या एकापेक्षा जास्त महिलांनी जर लाभ घेतला असेल, तर अशा सगळ्या महिलांकडून आता सरसकट पाठीमागची वसुलीसुद्धा सरकार लावू शकतं. तेव्हा तुम्ही स्वतःहून तो लाभ सोडून देणं हे तुमच्याकरता फायदेशीर ठरणार आहे. बघा, ज्या ज्या महिलांना प्रॉब्लेम येत होते कशामध्ये, की त्यांना eKYC करता येत नव्हती, कारण त्यांचे पती वारलेले आहेत किंवा त्यांच्या वडिलांचं निधन झालंय, तर अशांसाठी एक सुविधा जे पोर्टल आहे लाडक्या बहिणीचं, ladkibahin.maharashtra.gov.in, त्या लाडक्या बहिणीच्या पोर्टलवर वेबसाईटवरती सुविधा दिलेली आहे की त्या ठिकाणी ते त्यांच्या वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा पतीचं मृत्यू प्रमाणपत्र हे अपलोड करू शकतात.
जर तुम्हाला ते करता येत नसेल, तर तुम्ही अंगणवाडी ताई किंवा तालुक्याच्या ठिकाणी जाऊन महिला व बालकल्याण विभागामध्ये, पंचायत समितीमध्ये ते सबमिट करून तुमच्या लाडक्या बहिणीचा लाभ तुम्ही घेऊ शकत होता. ज्यांनी ज्यांनी हे केलेलं नाही, त्यांना देखील आता हप्ते पडण्यामध्ये 100% प्रॉब्लेम्स येणार आहेत. तर या 2-3 दिवसांमध्ये तुम्ही या गोष्टी नक्की चेक करून घ्या. आधार कार्डवरचं नाव चेक करा, जन्मतारखा चेक करा, वडिलांचं, पतीचं आधार कार्ड एकदा बघून घ्या, स्पेलिंग तर चुकीचं नाही ना? आणि हो, तेच स्पेलिंग, तुमचं जे नावाचं स्पेलिंग आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये, जे तुमचं अकाउंट आहे, जे बँक अकाउंट आहे, खातं आहे, त्या पासबुकवर सुद्धा सेम स्पेलिंग असायला पाहिजे. तर या 2-3 गोष्टी आपण चेक करून घ्या. बँकेमध्ये आधार कार्ड त्या ठिकाणी लिंकिंग आहे का, आधारचं लिंकिंग आहे का, आधारचं सीडिंग आहे का, हे पण चेक करा. कारण जसं वर्ष संपतं तसतसं या सर्व गोष्टी रिन्यू कराव्या लागतात, KYC renew करावी लागते. तेव्हा आधार सीडिंग चेक करा. सोबतच जे काही DBT आहे, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, सगळ्या सरकारी योजनांचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल, सरकारी योजनांचे पैसे जर आपल्या बँक खात्यात जमा व्हायचे असतील, तर त्यासाठी आपली DBT चालू असणं गरजेचं असतं. तर ती DBT चालू आहे का, हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे. तर ही अर्जंट सूचना आहे लाडक्या बहिणींसाठी. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मकर संक्रांतीचं गिफ्ट जमा होणार आहे. सकाळीच होणार होतं, थोडासा उशीर 100% झालेला आहे, परंतु अपात्र बहिणींकडे पैसे जाऊ नये हा सरकारचा प्रामाणिक उद्देश मात्र महत्त्वाचा आहे, हे आपण लक्षात घ्या. सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, फक्त आणि फक्त लाडकी बहीण योजनेवर अवलंबून राहू नका. हजारो योजना चालू आहेत. बांधकाम कामगार योजना सर्वोत्तम योजना आहे. आपल्या मुलाबाळांना पैसे मिळतात शिक्षणासाठी, वर्षाला 2-2, 2,500-2,500, अगदी 10,000 रुपयांपर्यंत पैसे मिळत आहेत बांधकाम कामगारांच्या मुलांना. तेव्हा त्याची नोंदणी नक्की करून घ्या. त्याची संपूर्ण प्रोसेस यापूर्वीच आपल्या चॅनलवरती आपण दिलेली आहे. अनेक लाडक्या बहिणींना ठाऊकच नाही किंवा त्यांच्या मोबाईलवर ते व्हिडिओ दिसत नाहीत, तर ते व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ लाईक करा, म्हणजे पाठीमागचे सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसू लागतील. यापुढे आम्ही जे व्हिडिओ टाकणार आहोत ते पण तुम्हाला दिसतील. कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचं मकर संक्रांतीचं गिफ्ट जमा झालं की नाही आणि तुमच्या आधारच्या नावामध्ये काही चेंज तर नाही ना, ही माहिती तुम्ही कमेंट करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ किमान 5 लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. धन्यवाद.